नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघा कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5858 क्विंटलची किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3500 रुपये व सर्वसाधारण 2000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 14,366 क्विंटलची किमान दर 500 रुपये, कमाल दर 2500 रुपये व सर्वसाधारण 1500 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4000 क्विंटलची किमान दर 301 रुपये, कमाल दर 2074 रुपये व सर्वसाधारण दर 1450 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2800 क्विंटलची तर किमान दर 800 रुपये, कमाल दर 2151 रुपये व सर्वसाधारण दर 1700 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, मालेगाव मुसंगी येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 13,000 क्विंटलची किमान दर 500 रुपये, कमाल दर 2200 रुपये व सर्वसाधारण दर 1800 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, कळवण येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3225 क्विंटलची किमान दर 900 रुपये, कमाल दर 2760 रुपये व सर्वसाधारण दर 1850 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5000 क्विंटलची किमान दर 400 रुपये, कमाल दर 2035 रुपये व सर्वसाधारण दर 1700 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव सायखेडा येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3470 क्विंटलची किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2067 रुपये व सर्वसाधारण दर 1600 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 18 क्विंटलची किमान दर 2200 रुपये, कमाल दर 3000 रुपये व सर्वसाधारण दर 2500 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8493 क्विंटलची तर किमान दर 1500 रुपये, कमाल दर 3000 रुपये व सर्वसाधारण दर 2250 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 17,250 क्विंटलची तर किमान दर 1050 रुपये, कमाल दर 3025 रुपये व सर्वसाधारण दर होता 1900 रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.